जागतिक मानसिक आरोग्य सप्ताह 2025 छत्रपती संभाजीनगर येथे डॉक्टर ए. ए. कादरी मानसिक आरोग्य केंद्राच्या वतीने 22 ते सप्टेंबर 25 दरम्यान साजरा होत आहे. समाज मानसिक आरोग्याकडे एकत्रितपणे वाटचाल या घोषवाक्याखाली वादविवाद, पोस्टर, नाटक आणि भाषण अशा विविध स्पर्धांचे आयोजन करण्यात आले आहे. या माध्यमातून विद्यार्थ्यांमध्ये मानसिक आरोग्याविषयी जागरूकता निर्माण करून सहानुभूती, समावेशकता आणि एकतेच्या भावनेने समाज अधिक सशक्त करण्याचा संदेश दिला जाणार आहे.
डिक्लेअर झालेला नाही, परंतु सजेशन आहे.
लोखंडे. राजू पटेल.
बेसिक हाच आहे, बेसिक कन्सेप्ट आहे मानसिक आरोग्याबद्दल लोकांना जागृती करणं, मानसिक आजाराबद्दल
लोखंडे टाका ना तुम्ही. हो, लोखंडे टाका.
खिल्लारे घ्या.
कल्पना देणं आणि त्यापासून आपला विकास कसा करता येईल आणि
खिल्लारे घ्या, खिल्लारे घ्या, खिल्लारे.
लोखंडे.
समाजाचं स्वास्थ्य कसं चांगलं ठेवता येईल यावर भर द्यायला पाहिजे. तर मानसिक आरोग्याच्या दृष्टीने जेव्हा आम्ही विचार करतो तर चार बाजूने त्याचा विचार करतो. बायोलॉजिकल म्हणजे शारीरिक, सायकोलॉजिकल म्हणजे मानसिक, सोशल म्हणजे सामाजिक आणि स्पिरिच्युअल म्हणजे आध्यात्मिक.
लोखंडे.
खिल्लारे टाका आता.
चारू बाजूने आम्ही त्याचा विचार करतो.
खिल्लारे, खिल्लारे.
तर याच्यावर बायोलॉजिकलमध्ये औषधं उपचार दवाखान्यात तुम्हाला मिळतात.
बरं, त्याचं लिहू, प्रवीणचं लिहा पहिले.
लोखंडे.
सायकोलॉजी तुम्ही तुमचं व्यक्तिमत्व कसं वाढवता, व्यक्तिमत्वामध्ये तुमच्यामध्ये किती शक्ती आहे,
घेतलं का?
लोखंडे, अरे लोखंडे.
हो का?
सहनशक्ती किती आहे, दुसऱ्याशी चांगल्या वागण्याची शक्ती आहे, वेगवेगळे इश्यूज आहेत त्याच्यात.
तो सर आहे का तो? बर,
तर तुमचं थिंकिंग, इमोशन आणि बिहेवियर हे जुळलेलं आहे.
हे बघ, यांचं टाकून घ्या पहिले त्यांचे.
तुमचे विचार, तुमच्या भावना आणि तुमची कृती ह्या तिन्हीचा जवळचा संबंध आहे. तर ह्या तिन्हीला आपण कसं पॉझिटिव्ह करावं ह्याच्यावर ट्रेनिंग आहे.
अरे लोखंडे घ्या.
आणि तिसरं आहे समाजाच्या प्रत्येक घटनेचा त्याच्यामध्ये काय काय सहभाग आहे.
खिल्लारे टाका विनोद.
समाजाचा घटक म्हणजे ज्या समाजात जो वावरतो तो समाज, दुसऱ्या धर्माचे लोक जे आहेत त्यांच्याशी संबंध कसे असावेत, तुमच्याकडची व्यवस्था कशी असावी,
952769, 952764, 7895, 7895.
लोखंडे, लोखंडे, लोखंडे घ्या.
म्हणजे तुमचे वेगवेगळे डिपार्टमेंट, शिक्षण कसं असावं, शिक्षण पद्धतीमध्ये काय बदल गरजेचे आहेत आणि सर्वांगीण विकास व्यक्तीचा कसा होईल ह्या पैलूकडे आम्ही लक्ष देतो.
हमारा डालो.
आणि ह्यावेळेस आम्ही जास्त फोकस आध्यात्मिक बाजूवर करतोय. त्याचं कारण काय, लोकांचा सगळा कल आज मटेरियलिझम म्हणजे पैशाकडं, मटेरियल वस्तूकडे चालला आहे आणि जो आध्यात्मिक बाजू आहे
Mobile number सोडून द्यायचा नंबर सोडून द्या.
अरे लोखंडे टाका, लोखंडे टाका.
त्याच्यामध्ये प्रेम, एक दुसऱ्याशी चांगलं वागणं, दुसऱ्याच्या भल्याचं काम करणं हे कमी कमी होत चाललंय.
तुम्हाला काय सांगू?
तर ही बाजू वाढवल्यानं तुमचं मानसिक स्वास्थ्य कसं वाढेल याच्याकडे लक्ष द्यायचं. याच्यासाठी मी बऱ्याच वेळा सांगतो, आजच्या समाजामध्ये जगभर जर पाहिलं आम्ही तर सगळ्यात एक महत्त्वाचा जो घटक आहे तो आहे राग.
70
राग आणि मी या दोन गोष्टीमुळे लोकांचा स्वभाव आणि रागासाठी मी तुम्हाला आधी एक
0000.
अरे लोखंडे जाऊ.
भगवद्गीतेला श्लोक सांगतो. क्रोधात भवति संमोह स्मृतिभ्रंशात् बुद्धिनाश.
अरे अरे तुम्हाला
आता हा किती लोकांना समजला असेल, लोकांच्या पुढे वागतात हा वेगळा विषय,
गोळेकर, हरी लोखंडे सांगू राहिलो मी गावाचं.
शिवाजी नवले टाका.
पण क्रोधामुळे तुमच्या बुद्धीचा नाश होतो
हो.
पाहायला म्हणजे आमचं टाकू का?
आणि मनुष्य त्यामध्ये काही करतो. हे कुठल्याही धर्मानं प्रमोट केलेलं नाही.
रमेश जाबा 95 95
म्हणजे तुम्ही शांतता पाळणं, संयम बाळगणं हेच सगळीकडे शिकवण आहे.
95 95
पुराणातली मी एक वर सांगतो तुम्हाला, वल काझिमीनल गैज वल आफिना अनिन नास वल्लाहु युहिब्बुल जे लोक रागावर नियंत्रण करतात
लो फिरोज खान लिखो.
अरे हरी लोखंडे सांगू राहिलो गावाचं यार तुम्हाला.
त्यांना क्षमा करतात आणि अल्लाह त्यांच्याशी प्रेम करतो, ते दुसऱ्याशी चांगलं वागतात.
शिवाजी नवले टाका. फिरोज खान
तर इथं कुठल्या धर्माचा संबंध नाही, माणसाशी संबंध आहे.
शिवाजी नवले.
तर माणसानं माणसाशी प्रेमानं वागलं पाहिजे, चांगलं वागलं पाहिजे, हे बेसिक तत्व आहे.
73 नंबर द्यायचा
आणि ह्या प्रेमाच्या वागण्यानंच तुमचं मानसिक स्वास्थ्य चांगलं राहू शकतं.
73
तुम्ही प्रेमाची गोष्ट कोणाशी करा, तुम्हाला शांत, रागाची गोष्ट कोणाशी करा, तुमचं स्वास्थ्य बिघडतं.
7 7 3 8 7 4 3 0 7 8 6 7 8 6 7 8 6.
ही साधी रोजच्या व्यवहारातली गोष्ट आहे. तुम्ही ऑफिसमध्ये दुसऱ्याला रागावून बोला किंवा मग थोडा शांतपणे बोला, तुमच्या स्वास्थ्यामध्ये तुम्हाला तुमच्याबद्दल फरक जाणवेल.
हो, तुम्हाला गावात सांगू राहिलो मी.
बरोबर आहे की नाही?
कोळेकर, तुम्हाला हरी लोखंडे लिहायचं.
100.
लहान मुलांमुळे
नाही ना, ते नंबर
अरे मी केव्हा सांगू राहिलो?
मोबाईलचे फार ॲडिक्ट होऊ लागले.
सांगतो. अरे का तुम्ही एक आले मग बाजूला टाकलं तुम्ही?
आता ह्याला जबाबदार कोण आहे?
हो कोळेकर,
त्याच्यावर काय सांगणार?
त्याच्यावर मोबाईलवर तर मी दिवसभर बोलू शकतो, आता इतकं मटेरियल
तुम्हाला हरी लोखंडे सांगू राहिलो गावाचं. तुम्ही लिहायचं का पत्ता नाही.
नाही नाही सर,
आहे.
गावात येतं.
थोडं 2 मिनिट.
तुम्ही प्रत्येक वर्षी तज्ज्ञ लोकांना बोलावता, मार्गदर्शन करता, या वर्षी कोणाला बोलावलं?
या वर्षी कोणाला बोलवलेलं आहे?
नाही, तज्ञ म्हणजे आम्ही तिथं बोलतोय. इथं हे जे कार्यक्रम होतात त्याच्यामध्ये वेगवेगळे प्रोग्राम होतात आणि ह्याच्यामध्ये जे तज्ज्ञ आहेत वेगवेगळ्या शाळेचे, आज जसं याच्या लॉमधले लोक आम्ही बोलवले किंवा आम्ही शिक्षण क्षेत्रातलेही बोलवतो किंवा आता मानसिक स्वास्थ्याशी जोडलेले आमच्या फील्डशी
9 9 3
09.
जोडलेले लोक आहेत, मानसिक त्यांची कार्यक्रम वेगवेगळ्या ठिकाणी होतात.
हरी लोखंडे
आता हा कार्यक्रम स्पेसिफिकली आम्ही इथं घेतोय, तर त्यातले आम्ही ह्याच्यावर बरेच कार्यक्रम विशेष करून आम्ही याच्यावर जोर का दिलेला आहे, त्यांना आम्ही विद्यार्थ्यांना इन्व्हॉल्व करतो.
शेतकरी वार्ता न्यूज.
आता मी आजचा माझा अनुभव सांगतो. आज जी स्पर्धा होती त्याच्यामध्ये कॉलेज आणि विद्यापीठचे मुलं होते आणि माझं पहिल्यांदा असं मत झालं
97 62 97 62 22
97
त्यांना जर विषय चांगले दिले तर ते वाचून अभ्यास करून येतात
62 22 99 20
99
आणि त्याच्यावर बोलतात.
20.
आता त्यांना योग्य मार्गदर्शनाची गरज आहे.
शिवाजी नगर.
त्या सांगतात आमच्याकडे अशा डिबेट होत नाही, आमच्याकडे असे चान्स नाही, आम्हाला प्रमोशन देत नाही.
अरे काय हे आता इथून घ्यायची मला, पण ते हे नाही होत ना इंजेक्शन.
विषय मी आत्ता सांगेल तुम्हाला तीन विषय. एक वैयक्तिक
हो ना, मग बैठ घ्यायची.
व्यक्तीचा प्रवास किंवा समाज त्याला जबाबदार आहे, किंवा धर्म मानसिक स्वास्थ्य सुधारण्यासाठी मदत करतात की बिघडण्यासाठी, आणि मानसिक आरोग्यावरचे जे कायदे आहेत त्याच्याबद्दलही विद्यार्थ्यांनी फार चांगले बोलले.
अरे ते मी एक त्याला म्हणलो ना मी मग ते
आणि आता तुम्ही बोलताना एक सांगितलं का झोप आणि ते, तर त्याच्यावर काय म्हणजे कसं त्याचं काय?
त्याच्यावर परिणाम काय होतो?
बा झोप जर मी एक साधा नियम सांगतो, झोप तुम्ही जर 4 दिवस 5 दिवस नाही झोपले तर तुमचं मानसिक स्वास्थ्य बिघडतं. तुम्ही मारायला लागता, चिडचिड करायला लागता, काही लोक सायकोसोशल म्हणून त्यांना ॲडमिट व्हावं लागतं. तर झोप फार आवश्यक आहे. आणि झोपेमध्ये जर तुम्ही आजचं जे झोपचं चक्र बदललं आहे, दिवसा लोक झोपायला लागले, रात्री जागायला लागले, त्याच्यामुळे आतले जे रसायन आहेत मेंदूचे आतले, ज्याला आपण सेरोटोनिन, डोपामिन किंवा कॉर्टिसॉल हे स्ट्रेस निर्माण करणारं किंवा मेलाटोनिन हे झोप आणणारं, ह्या सगळ्यामध्ये बदल होतो आणि त्यामुळं त्याच्या आरोग्यावर परिणाम होतो, शारीरिक आरोग्यावर परिणाम होतो आणि मानसिक आरोग्यावर परिणाम.
सर, दिवसेंदिवस नशेखोरी.